कोणाचा प्रचार करणार हे वेळ आल्यानंतर स्पष्ट करू, असं स्पष्टीकरण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांनी दिलं.
माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार निवडणूक लढवणार असतील तर संजय शिंदे हे त्यांचा प्रचार करतील असा मुद्दा समोर आलेला होता. यावर सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आधी जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा आणि मग शरद पवारांचा प्रचार शिंदेंनी करावा अशी प्रतिक्रिया दिलेली होती. यावर माध्यमांनी संजय शिंदे यांच्याकडे विचारणा करताच अजून माढा लोकसभेसाठी राष्ट्रवादीचा उमेदवार ठरलेला नाही, भाजपचाही ठरलेला नाही, अशा वेळी कोणाचा प्रचार करायचा हा प्रश्न उद्भवत नाही. वेळ आल्यावर आपण आपली भूमिका स्पष्ट करू, सहकार मंत्र्यांशी आपण निश्चित चर्चा करू असं देखील जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
अजून लोकसभेचे कुठल्याही पक्षाचे उमेदवार फायनल नाही, अजून आचारसंहिता लागलेली नाही आणि अजून फॉर्म भरायची प्रक्रिया पुढंच आहे. माझी सहकार मंत्र्यांशी कुठलीही अशी चर्चा झालेली नाही आहे की तुम्ही काय करणार आहात. त्या दृष्टीनं अजून उमेदवारच फायनल नाहीत तर त्यावरती बोलणं उचित होणार नाही. त्यांना काही शंका असतील तर त्यांनी बोलवून घेऊन मला विचारलं तर मी त्या संदर्भामध्ये चर्चा करेन त्यांच्याशी. अजून त्यांचं त्यामध्ये दिसतंय की तुम्ही पवारांचा साहेबांचा प्रचार करणार असेल तर अजून त्या गोष्टीला वेळ आहे. अजून साहेबांची उमेदवारी फायनल नाही, भाजपचाही उमेदवार फायनल नाही आणि अशा स्थितीमध्ये ह्याच्यावरती बोलणं मला उचित वाटत नाही. सहकार्य होत नाही असं म्हणणं तसं नाही म्हणता येणार आपल्याला, परंतु त्या विषयावरती अजून चर्चाच नाही आहे. म्हणजे कोण उभारणार आहे किंवा उद्या अजून आघाड्याची स्थिती फायनल नाही आहे. उद्या सेना भाजपची आघाडी होणार किंवा काय युती होणार ह्याबद्दल असंदिग्ध वातावरण आहे. अजून पवार साहेबांनी स्वतःची उमेदवारी डिक्लेअर केली नाही, बापूंनी स्वतःची अजून समजा भाजपमधनं उभारणार असतील तर उमेदवारी डिक्लेअर नाही. तर अशा स्थितीत मी काय बोलू शकतो?
दरम्यान विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचे आमदार नारायण पाटील हे लढत देणार असतील तर आपण त्यांचा प्रचार करणार असल्याची भूमिका आपण मांडलेली होती असा खुलासाही अध्यक्ष संजय शिंदे यांनी केला.
परवा नारायण पाटलांच्या उमेदवारी संदर्भामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना खासदारकीला उभा करावा अशा प्रकारची उद्धव साहेबांकडे मागणी केलेली पाहिलं. आणि विधानसभेचा मतदारसंघ आमच्या दोघांचा एक असल्यामुळं समजा जर नारायण आबा जर शिवसेनेतून उभारणार असतील तर त्यांना मी त्यामध्ये ऑप्शन दिलं की विजयदादांच्या विरोधात त्यांनी लढवलं तर मी विचार करीन त्यांना सहकार्य करायचं. असं नाही आहे, मोहिते पाटलाच्या असं विरोधात नाही. शेवटी इथं गेल्या 20-25 वर्षाच्या राजकारणामध्ये प्रस्थापित सत्ताधारी आणि वंचित काही मंडळी ह्या सगळ्यांच्या मध्ये गटातटाचं राजकारण चालतंय. आणि ते काय फक्त राष्ट्रवादीतच आहे असं नाही, ते प्रत्येक पक्षामध्ये आहे, भाजपमध्येही आहे, सेनेतही आहे आणि राष्ट्रवादीतही आहे. त्यामुळे जोपर्यंत प्रत्यक्ष राजकीय घडामोडी फायनल होत नाहीत तोपर्यंत कुणीच कुणावरती आरोप करण्यात काय अर्थ नाही.
दरम्यान इकडे शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं संजय शिंदे कोणती भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.